म्हसवड यात्रेच्या अनुषंगाने काल म्हसवड शहरात सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रशासनाची एक नियोजन बैठक आयोजित केली होती. या बैठकीत खरं तर त्यांनी म्हसवड यात्रा ही आदर्श यात्रा बनवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे आणि ही आदर्श यात्रा बनवण्यासाठी प्रशासनाने आणि म्हसवडकरांनी सहकार्य करावं अशी त्यांनी भावना यावेळी व्यक्त केलेली आहे. तर तर जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला हा निर्धार अ, यशस्वी करण्यासाठी पालिका प्रशासन काय तयार कर अ, तयारी करत आहे हे आज आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. सिद्धनाथ यात्रेनिमित्त यात्रा पटांगणावर खरं तर म- मनोरंजनाचे खूप मोठे असे पाळणे आलेले आहेत. हे पाळणे लावण्याची लगबग आणि दुकानं लावण्याची लगबग व्यापारी वर्गाची सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे जे मोठे मोठे पाळणे आहेत, या पाळ हे पाळणेच खरं तर यात्रेचं मुख्य आकर्षण असतं. बाळगोपाळांसाठी हे एक आनंदाचे पर्व देणार देणारे असं ठरतंय. त्यामुळं अं, पाळणा आणि यात्रा याचं एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे. श्रींचा रथ खरं तर तो जाग्यावरून हलल्यानंतर या ठिकाणी तो येतो, इथून तो असाच पुढे नदीपात्रात उतरवला जातो. परंतु आपण पाहू शकता की सध्या माणगंगा नदीला पाणी आहे. त्या पाण्यामुळं पालिका प्रशासनाने हा रथमार्ग बदललेला असून तो यावेळेस नदीपात्रातून न जाता तो सरळ या बायपास रोडने स्टँड पर्यंत जाणार आहे व स्टँड पासून तो पंढरपूर अ, अ, रोडने पुढे तसाच निघणार आहे. दोन डिसेंबर रोजी श्रींचा जो रथ सुरू होणार आहे, हा रथ सुरू होण्यापूर्वी खरं तर अ, या रथाला जांभोळी येथील भोजलिंग आणि वळे येथील मंदिरातील मानाच्या ज्या सासन काट्या आहेत त्या काट्या अगोदर या ठिकाणी आणल्या जातात आणि त्या काट्यांची व स- रथाची या यात्रा पटांगणावर भेट होते आणि त्यानंतर रथ म- अ, नगर प्रदक्षिणासाठी बाहेर का म्हणजे त्या नगर प्रदक्षिणाला प्रत्यक्ष सुरुवात होत असते. या या मानाच्या काट्या अ, दरवर्षी यात्रेनिमित्त अ, अगोदर आदल्या दिवशी मुक्कामी येत असतात. खरं तर आता आपण पाहिले की न- त्या म- मुक्कामी ज्या ठिकाणी असतात त्या नदीपात्रात उतरवल्या जातात, परंतु नदीपात्रात सध्या पाणी असल्यामुळे त्या अ, मानाच्या काट्यांसाठी या ठिकाणी पालिका प्रशासनाने त्यांची व्यवस्था केलेली असून मानाच्या काठीसोबत हजारो भाविक या ठिकाणी मुक्कामी राहत असतात. आता आपण रथमार्ग पाहता पाहता वाघजाई ओढा या ठिकाणी आलेला असून अ, नगर अ, जी रथाचा जो नगर प्रदक्षिणा आहे त्यातील हा अत्यंत महत्वाचा टप्पा मानला जातो. या ठिकाणी खरं तर नवसाची मुलं रथावरून टाकण्याचा कार्यक्रम होतो, त्याची खूप मोठी जुनी अशी परंपरा आहे. आणि हा जो माझ्या पाठीमागे पाहता हा पंढरपूर रोड आहे आणि इथून हा रथ खाली उतरला जातो. या स्पॉटला वाघजाई वाडा असं म्हटलं जातं. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं या रस्त्याची खरं तर दुरुस्ती करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आपण पाहू शकता की हे, अ, रस्ता दुरुस्तीसाठी प्रशासनाने या ठिकाणी कंबर कसलेली पा- पाहावयास मिळत आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू पाहताय तो रथमार्ग आहे.
वडजाई ओढ्यातून हा रथ या मार्गे खरं तर या ठिकाणी येतो. या ठिकाणी ज्यावेळेस रथ येतो त्यावेळेस पूर्णपणे अंधार झालेला असतो. त्यामुळे यावेळेस प- पालिका प्रशासनाने भाविकांना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये व रात्रीच्या अंधाराचाही या ठिकाणी कोणी अ, चोरट्यांनी गैरफायदा घेऊ नये यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकता की अ, हा जो कटडा आहे या कटड्यावर अ, पूर्ण असे अ, विद्युत बल्ब पालिकेच्या वतीने बसवले जात आहे. बसवण्याचे काम पालिका सध्या सुरू आहे. म्हसवड साहेब म्हसवड शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी या शहरात होत असून या रथोत्सवानिमित्त जो प- आपण माझ्या पाठीमागे पाहता तो श्रींचा हा रथ, या रथाची खरं तर संपूर्ण शहरातून नगर प्रदक्षिणा काढली जाते. पालिका प्रशासनाने यात्रेची काय तयारी केलेली आहे हे सुद्धा आपण त्यांच्याकडून या वेळेस जाणून घेणार आहोत. तर अ, आज आपल्यासोबत या ठिकाणी आहेत म्हसवड पालिकेचे अ, मुख्याधिकारी सचिन माने सर. अ, प्र- पालिका प्रशासनाच्या वतीने यात्रेची पूर्व अ, तयारी कशी केलेली आहे आणि यावेळेचा यात- रथमार्ग कसा राहणार आहे?
अ, श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा रथोत्सव अ, दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अ, यात्रेच्या अनुषंगाने नगरपालिका पालिकेमार्फत सर्वप्रथम आपण अ, यात्रा पटांगणाची स्वच्छता केलेली आहे. पूर्ण यात्रा पटांगण आपण यात्रेसाठी सुसज्ज केलेलं आहे. यावेळेस अ, आपल्या नदीपात्रात पाणी असल्यामुळे अ, काल जी आढावा बैठक माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यामध्ये अ, र- रथमार्गाची जी प्र- प्रदक्षिणा आहे ती आपल्या बायपास रोडवरून होणार आहे हे निश्चित केलेलं आहे. त्या रोडची आपण अ, पूर्वीपासून अ, संपूर्ण स्वच्छता असेल, डागडुजी असेल केलेली आहे. तसेच जो आपला रथमार्ग वडजाई वड्याकडून येतो त्या ठिकाणी आपण आपला रस्ता अ, अ, गतवर्षीचा आपण पूर्ण डांबरीकरण केलेलं आहे रस्त्याचं. त्याचे त्यावरती आपण यावर्षी अ, नवीन स्ट्रीट लाईट बसवत आहोत. त्याचं कामही आपण अ, रथोत्सवापूर्वी अ, पूर्ण होणार आहे. तसेच अ, यावर्षी आपण अ, अ, चार फायर फायटरचे व्हेकल आपलं नातेपुते, माळशिरस, वडूज आणि आपल्या नगर परिषदेमार्फत ठेवणार आहोत. तसेच अ, यावर्षी एक नवीन आपल्याकडे फायर बुलेट आलेली आहे, तीही जिथं कंजेस्टेड किंवा यात्रेच्या जास्त गर्दीचा भाग असतो त्या ठिकाणी आपण तैनात ठेवणार आहोत. आपण मोबाईल टॉयलेट सातारा जिल्ह्यातील व पर जिल्ह्यातील नगर परिषदेकडून मोबाईल टॉयलेट घेणार आहोत. नगर परिषदेचे दोन मोबाईल टॉयलेट आहेत. त्यानंतर आपण पार्किंगची व्यवस्था अ, शहराच्या जे मुख्य रस्ते आहेत, अ, चारही बाजूने येणाऱ्या रस्त्यावर आपण पार्किंगची सुसज्ज व्यवस्था केलेली आहे. आणि यात्रेच्या अनुषंगानं अ, स्वच्छता असेल, पाणी पुरवठ्याचीही आपण व्यवस्था केलेली आहे. पीडब्ल्यू डी विभागाकडचे अ, चार टँकर असतील, नगर परिषदेचा टँकर आणि आपण खाजगी जे टँकर आहेत शहरातील ते आपण अ, एक अधिग्रहण करून त्यामार्फत आपण यावर्षी पाणी पुरवठा करणार आहोत. यात्रेच्या अनुषंगाने अ, पूर्ण तयारी केलेली आहे. यावर्षी अ, नदीपात्रात अ, पाणी असल्यामुळे आपण अ, सह्याद्री ट्रेकर्स ची एक रेस्क्यू टीम आहे महाबळेश्वरची, ती आणि आपल्या नगर परिषदेची टीम आपण नदीपात्रात यात्रा पटांगणा शेजारी आपण तैनात ठेवणार आहोत. त्या सर्व भाविकांना एक आव्हान आहे या यात्रेच्या निमित्ताने की आपण प्रशासनाच्या नियमांचे पालन करावे, ज्या काही सूचना येतील त्याचे पालन करावे. यात्रा ही शांततेत आणि आनंददायी वातावरणात पार पडेल अशी सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच खास करून यावरती आपल्या नदीपात्रात पाणी असल्यामुळे जी खाद्यपदार्थाची दुकानं असतात, मेवा मिठाई असेल, त्यांना माझे एक आव्हान आहे की आपण कोणतंही पाणी आपल्या खाद्यपदार्थासाठी नदीपात्रातलं पाणी वापरायचं नाही. अन्यथा आपण जर असं आपल्याला पाण्याचे आपण या ठिकाणी टँकर उपलब्ध करून देणार आहोत. नदी आपल्या यात्रा पटांगणात आपण दोन स्टँड पोस्टची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपण नदी पात्रातील पाण्याचा वापर खाद्यपदार्थ बनवण्यासाठी, कोणताही खाद्यपदार्थ बनवण्यासाठी करायचा नाही. असे आढळून आले त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. त्याच्या पुढे जाऊन आपण त्याचं दुकान पुढल्या वर्षी यात्रेत आपण त्याचं दुकान लावून देणार नाही, याची सर्व विक्रेत्यांनी खबरदारी घ्यावी. तसेच भाविकांनी कोणी नदीपात्रात उतरू नये व आपल्या स्वतःची काळजी घ्यावी.